साथियों नमस्कार, जय मूलनिवासी. आज लाईव्ह येण्याच्या मागं महत्त्वपूर्ण कारण असं आहे की solapur शहरामध्ये जे सिव्हिल हॉस्पिटल आहे, छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालय आहे, त्या रुग्णालयामध्ये जे MRIची मशीन आहे ती उपलब्ध नाही आहे आणि त्यामुळे जे गरजू गरीब पेशंट तिथं जातात त्यांना त्या मशीनची सुविधा उपलब्ध नसल्यामुळं बाहेर देगावकर हॉस्पिटल आहे आणि काटेकर हॉस्पिटल आहे, यांचं रेफरन्स तिथल्या माध्यमातून सिव्हिल हॉस्पिटलच्या माध्यमातून देण्यात येतं. तर त्या अनुषंगाने मोठ्या प्रमाणात जे पेशंट आहेत, नागरिक आहेत, त्यांना बाहेर प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये त्या मशीनची फी भरावी लागत आहे. त्यामुळे त्यांना मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान होत आहे. जे गरीब पेशंट आहेत ते पहिला चिंतेमध्ये असतात. ते स्वतः गरीब असल्यामुळं ते पेशंट घेऊ शकत नाहीत, चांगली प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये ट्रीटमेंट घेऊ शकत नाहीत, म्हणून ते सिव्हिल हॉस्पिटलमध्ये म्हणजे सरकारी हॉस्पिटलमध्ये जातात. तर तिथे त्यांना प्रायव्हेट हॉस्पिटलचं रेफरन्स दिलं जात आहे, तिथं MRI करण्यासाठी सांगितलं जात आहे. तर त्या अनुषंगाने हे बरेच दिवसापासून सिव्हिल हॉस्पिटलमध्ये MRIची मशीन बंद आहे व तेथील संबंधितांना विचारल्यानंतर त्यांच्याकडून असं सांगण्यात येत आहे की अजून 2-3 महिने तर मशीन उपलब्ध होणार नाही. सरकार मशीन मंजूर केलेलं आहे सरकारने, पण ते अजून आलेली नाही मशीन. मग ती मशीन उपलब्ध होण्यासाठी अजून 2 ते 3 महिने लागतील असं संबंधितांचं मला सांगण्यात आलं, संबंधितांकडून मला सांगण्यात आलं. तर त्या अनुषंगाने मोठ्या प्रमाणात जे गरीब जनता आहे, पेशंट आहे, त्यांना प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये जाऊन ट्रीटमेंट घेता येत नाही आणि सिव्हिल हॉस्पिटलच्या माध्यमातून त्यांना प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये जाऊन MRI करण्यासाठी सांगितलं जात आहे. तर त्या अनुषंगाने सरकारला माझी विनंती आहे किंवा सिव्हिल प्रशासनाला विनंती आहे की लवकरात लवकर ही मशीन सिव्हिल हॉस्पिटलमध्ये उपलब्ध करावी, जेणेकरून नागरिकांना जे होत असलेला त्रास आहे, जे आर्थिक नुकसान आहे, जे गरीब जनता आहे, सोलापूरचे जे गरीब नागरिक आहेत त्यांना गैरसोय होता कामा नये. त्या अनुषंगाने हा आज लाईव्ह व्हिडिओ बनवलेला आहे. तर सरकारला मी बहुजन मुक्ती पार्टीचा प्रदेश प्रवक्ता, युवा संघटन या नात्याने सरकारला विनंती करू इच्छितो की त्यांनी लवकरात लवकर जे solapur शहरामध्ये जे सिव्हिल हॉस्पिटल आहे, जिथे जिल्ह्याभरातून लोक येतात, तालुक्यातून इतर जिल्ह्यातून देखील लोक येतात, त्या लोकांना MRI machine नसल्यामुळे मोठं नुकसान होत आहे व त्यांची आर्थिक हानी होत आहे. त्यामुळं सरकारला विनंती आहे की लवकरात लवकर हे जे मशीन आहे सोलापूरमध्ये बसवण्यात आली पाहिजे किंवा लवकरात लवकर सोलापूरमध्ये उपलब्ध केली पाहिजे, जेणेकरून त्या पेशंटला त्याचा लाभ घेता येईल. जर असं येत्या आम्ही एक 10 ते 15 दिवसाचं सरकारला आमच्याकडून अल्टिमेट आहे की लवकरात लवकर जर ही मशीन सोलापूरमध्ये लावण्यात नाही आली तर आम्ही मोठ्या प्रमाणात सिव्हिल हॉस्पिटलसमोर व जिल्हाधिकारी कार्यालयासमोर या विरोधात एक जन आंदोलन उभा केल्याशिवाय राहणार नाही आणि सोलापूरच्या जनतेच्या हक्क अधिकारासाठी बहुजन मुक्ती पार्टी तत्पर आहे. तर बहुजन मुक्ती पार्टीच्या प्रदेश प्रवक्ता या नात्याने आपणास विनंती आहे की लवकरात लवकर solapur शहरामध्ये जी MRI machine आहे ती उपलब्ध केली पाहिजे.